वाव, काय सँडविच झालं! एकदम टेस्टी आणि yummy, cheesy and creamy delicious sandwich. जर तुम्हाला हा सँडविच खायचा असेल तर आमचा चॅनल किचन कुक लाईफस्टाईल या चॅनलवर तुमचे खरंच मनापासून स्वागत आहे. या चॅनलवर तुम्ही खूप सारे व्हरायटीज ऑफ डिशेस, एकदम स्वादिष्ट पदार्थ तुम्ही ट्राय करू शकता तुमच्या घरी, फक्त एक यूट्यूब उघडून आणि त्या चॅनलचं नाव टाकून, Kitchen Cook Lifestyle channel. Thank you for watching. Bye.
Hi friends, माझ्या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि कॅन्टीनसारखा सँडविच कुरकुरीत कसं बनवायचं ते बघणार आहोत आपण. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. सँडविच ब्रेड घेतले, मीडियम साईजचा कांदा घेतले कापून, काकडी, मीडियम साईजचं टमॅटो, चवीनुसार मीठ, चाट मसाला घेतले एक चम्मच, शिमला मिरची घेतली मीडियम साईजची कापून, मूठभर कोथिंबीर, पुदिना आणि चार हिरवी मिरची घेतले आणि लसूणाच्या पाकळ्या घेतले पाच ते सहा, अद्रक घेतली, अमूल चीज आणि अमूल बटर घेतले. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अद्रक घेतले थोडंसं कट करून, चार ते पाच लसूणाच्या पाकळ्या, चार हिरवी मिरची आणि मूठभर कोथिंबीर आणि पुदिना आणि याचं वाटण करून घेते. तो वाटण करून झालंय. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ब्रेडचे तुकडे करून टाकायचे बघा असे, कारण सँडविचची चटणी आहे ना त्याच्यासाठी आपण इथे ब्रेड वापरतोय. बघा चटणी तयार झाली आहे आपली. इथे मी कांदा घेतले, काकडी, शिमला मिरची आणि टमॅटो. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता जे पाहिजे ते. आणि सँडविचची चटणी वाटून ठेवली होती ती टाकली आणि एक चम्मच चाट मसाला टाकलाय आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता इथे मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा मी आता सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि ब्रेडला बटर लावून घ्यायचे आता सगळ्या ब्रेडला, जेवढ्या आपण सँडविच बनवणार आहे ना तेवढे ब्रेडला आता मी इथे ब्रेड बटर लावून घेते.
ब्रेडला ना दोघी साईडनी बटर लावायचं. बटर लावल्यावर ना एकदम कुरकुरीत होतं आपलं सँडविच. मी दोघं साईडनी लावून घेतले ब्रेडला. बघा, बटर लावून घेतले मी. आता जे आपण व्हेजिटेबल सगळं मिक्स करून ठेवलं होतं सँडविचसाठी ते टाकणार आहे, ब्रेडवर ठेवणार आहे. बघा, असं व्यवस्थित सगळं ठेवून घेते मी. आणि इथे मी चीज स्लाइस वापरले, तुम्ही चीज वापरलं तरी चालेल, कुठलाही वापरू शकतो तुम्ही. इथे मी असं चीज स्लाइस ठेवून दिलेत. आणि हे सँडविच बनवायला ना खूप सोपे पण असतात, म्हणजे खिस खिसण्याची वगैरे झंझट नसते. वरतून बटर लावलं. आणि तुमच्याकडे जर सँडविच बेकर नसणार ना, सँडविच मशीन, तर तुम्ही तवामध्ये पण करू शकतात. एवढंच की तवामध्ये थोडंसं सँडविच बनवायला थोडं वेळ जास्त लागतं आणि याच्यामध्ये एकदम लवकर तयार होतात, पण तव्यावर पण छान होतात. आणि कुठलाही तवा घेऊ शकतात तुम्ही, जे तुमच्याकडे डेली तुम्ही यूज करतात ना त्याच्यावर पण. फक्त तव्यावर ना बटर लावून घ्यायचं आणि छान होतात. असं काही चिटकट वगैरे अजिबात नाही, छान होतात सँडविच, त्याच्यावर पण कुरकुरीत होतात. आता मी दुसऱ्या साईडला पण लावून घेते बटर. पण हे सँडविच बेकरमध्ये ना पाच मिनिटात आपले दोन सँडविच रेडी होतात. तव्यावर कसं एक एक आपण करतो ना, त्याच्यामुळे वेळ लागतो आणि पण छान होतात तव्यावर पण. फक्त एवढंच की बटर लावा तुम्ही, छान होतात. दुसरं सँडविच पण रेडी तयार करून घेते. एकाच टायमाला दोन होतात ना, म्हणून ते एकदम लवकर होतात. आता मी दुसऱ्या ब्रेडला पण बटर लावून घेते.
इथे पण मी चीज स्लाइस ठेवते आणि चीज पण तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि जर तुम्हाला आवडत नाही आणि नाही घातलं चीज तरी चालेल, तरी पण छान लागतं. चीज नाही घातलं ना तरी पण टेस्ट छान येते सँडविचची. तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल आणि कमी घातलं तरी चालेल. आणि मी जेवढं घालते ना तेवढं जरी घातलं तरी चालेल. आता वरतून बटर लावून घेते मी. आता हे पण मी ज्या साईडने आम्ही बटर लावते ना ते साईड मी खालच्या साईडने ठेवते, जेणेकरून आपण वरच्या साईडला परत बटर लावू शकतो. तर हे बघा मी इथे बटर लावून घेते. आणि मी तुम्हाला जे आत्ता सँडविच दाखवलं ना त्याच्यामध्ये मी चटणी लावलेली होती आणि ज्या आधी सँडविच ठेवलं ना त्याला चटणी नाही लावलेली, कारण मी जास्त तिखट खात नाही म्हणून. तर तुम्हाला फक्त एकच सँडविच मी दाखवला चटणीचा. आणि बघा इथे फक्त मी बेक सँडविच बेकरमध्ये फक्त पाच मिनटं ठेवले होते आणि बघा आपले सँडविच पाच मिनटात तयार झालेत. आणि तव्यावर थोडं वेळ लागतं आणि जर सँडविच बेकर असलं ना तर अगदी पाच मिनटात दोन सँडविच रेडी होतात. आणि इथे मी गरम गरमच त्याला कट केलं सॅ सँडविचला आणि बघू शकतात तुम्ही एवढं क्रिस्पी झालं होतं ना, बघितलं ना तुम्ही, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालं होतं. आणि चव तर काय सांगू तुम्हाला, एवढी भन्नाट झाली होती ना आणि कॉलेजची आठवण आली आणि एवढं छान सँडविच लागत होतं ना. आणि जर